आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
चिकुर्डे गावातील सूर्य अजून डोक्यावर येण्याआधीच एका घरामध्ये लगबग सुरू झाली होती. भोसले कुटुंबियांच्या अंगणात रांगोळी काढली जात होती. फुलांच्या माळांनी सर्वत्र दरवळ पसरला होता. पण हा सोहळा एखाद्या स्त्रीच्या डोहाळे जेवणाचा नव्हता, तर हा अनोखा सोहळा होता चिकुर्डेतील लालासो भोसले यांच्या मायाळू गाईच्या डोहाळे जेवणाचा. हा हृदयस्पर्शी सोहळा पाहून भोसले कुटुंबियांचे गावकऱ्यांनी व नातेवाईकांनी तोंड भरून कौतुक केले. मराठी संस्कृतीमध्ये तेहतीस कोटी देव समजल्या जाणाऱ्या गायीचे आज डोहाळे जेवण मोठ्या उत्साहात पार पडले. पाहूया सविस्तर बातमी.
मानवाप्रमाणेच प्राण्यांवरही प्रेम आणि आपुलकी करणाऱ्यांच्या भावनांना चिकुर्डे येथील एका डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाने एक वेगळाच उजाळा मिळाला. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथील रहिवासी लालासो भोसले यांच्या देशी गायीचे डोहाळे जेवण आज सकाळी अकरा वाजता भोसले यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात पार पडले. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला पाहुणे, नातेवाईक आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून गायीवरील प्रेमाची अनुभूती घेतली. लालासो भोसले यांची ही गाय अत्यंत मायाळू आणि प्रेमळ असल्यामुळे ती कुटुंबातील एका सदस्य असल्याप्रमाणेच सर्वांना प्रिय आहे. ती लवकरच एका वासराला जन्म देणार असल्यामुळे तिच्यासाठी डोहाळे जेवण आयोजित करण्याचा निर्णय भोसले कुटुंबियांनी घेतला. या कार्यक्रमात गायीला आकर्षक साडी नेसून तिच्या गळ्यात फुलांचे हार घालण्यात आले होते. यावेळी महिलांनी पारंपरिक पद्धतीनुसार तिची ओटी भरून तिला विविध पदार्थ खाऊ घातले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने भोसले कुटुंबातील बाबासो भोसले, दादासो भोसले आणि शहाजीराजे भोसले या बंधूंनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले. त्यांच्या या अनोख्या आयोजनाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मानव आणि प्राण्यांच्या नात्यातील प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा दाखवणारा हा कार्यक्रम चिकुर्डे गावासाठी एक संस्मरणीय सोहळा ठरला आहे.